जुना आर टी ओ ऑफिस रस्त्याचं काम हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जाहीर केल्याप्रमाणे मागच्या निवडणुकीच्या पूर्वी जो निधी मिळाला होता त्याच्यातनं हे पहिलं काम पूर्ण करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी अतिशय सुंदर असा हा रस्ता जुना आर टी ओ ऑफिसचा कॉन्क्रीटचा झाला आहे आणि इथं असणारे पोल, त्याचबरोबर बाकडी वगैरे, त्याचबरोबर या ह्याच्यासाठी सर्व युटिलिटी जे आहेत, आता रस्ता खोदायला लागणार नाही, पाईप वगैरे घालायला, केबल टाकायला हे वेगवेगळ्या ठिकाणी युटिलिटी ठेवलेत. आता अशाच पद्धतीनं पुढच्या रस्त्याचं काम आपल्या कुबेर विनायकपासून खालचं सुरू झालं आहे. त्याचबरोबर आपल्या मोना स्कूलच्या इथलं काम पूर्ण होत आलेलं आहे.
आपला पोवई नाका ते वाडेफाटा या रस्त्याचं पण काम हे पूर्णत्वास गेलं आहे. आता पुढच्या याच्यामध्ये नवीन कामं प्रस्तावित केलीत, कॉन्क्रीटची सातारा शहरामध्ये करण्याची प्रमुख रस्ते बरेचसे गेले. त्याचबरोबर नवीन एक रिंग रोड पण आपण सातारसाठी प्रस्तावित केलेला आहे, जो खरं म्हणजे रामराव पवार नगरपासून किल्ल्याच्या इकडनं असाच त्या ह्याच्यातनं एक कासकडं रोड जाईल आणि दुसरा रोड मारदरे वगैरे असं हे करून जुना मेढा रोड जो आहे त्याला जोडण्याचं नियोजन या रिंग रोडचं आम्ही केलं आहे. त्याचं पण प्रस्ताव हा शासनाकडे गेला आहे, लवकरच त्याला पण मान्यता मिळेल. तेव्हा अशा पद्धतीनं शहराचं एकतर वाहतुकीचं थोडंफार हे विकेंद्रीकरण व्हावं आणि शहरातली सुविधा आणि शहराचं सौंदर्य वाढावं म्हणून हे सगळं नियोजनात चाललं आहे आणि या सरकारच्या माध्यमातून नक्कीच आम्हाला भरून भरभरीत निधी मिळेल. फडणवीस साहेबांकडे आम्ही प्रयत्न करतोय आणि नक्की ते या सर्व कामांना मंजुरी.
साहेब, आज गुढीपाडवा.